अगं मम्मी, कुठे एवढा नटापटा करीतात, कुठे जायचंय तुम्हाला?
आम्ही चाललोय केरळ कन्याकुमारी.
हा काय?
हाय, हॅलो, नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो दादांनो. तर लग्नावरून आल्यावर लय दिवस आम्हाला दोन तीन दिवस पावसामुळे लाईटच नव्हती, त्याच्यामुळे मी व्हिडिओच नाही घेतला. तर आज आम्ही चाललेलो आहे. वै माझी बहीण पण आलेली वैशाली.
मम्मी, ती काय बॅग नाही का, मी तिथे टाकलेले बरं का.
तर काय
आंबा एक तो टाकल्या.
बर बर. तर दादानी आम्हाला आंबे कैरे बिरे आंबे पण टाकले बॅगेमध्ये. तर पॅकिंग सगळी झालेली आहे. आता आम्हाला तीन वाजता जायचं आहे भैरवनाथाच्या मंदिरापाशी आणि आम्ही बऱ्याच जणी आहे. तर आम्ही चाललोय आता, तुम्ही पण चला. आणि आता आमची हॅपी जर्नी आहे, <laughs> तुम्ही करा आम्हाला हॅपी जर्नी. <laughs> चाललोय मेकअप बिकअप मस्तपैकी. तर बघा मला हा ड्रेस कसा वाटतंय सांगा कमेंटमध्ये. लय घालीत नाही असे ड्रेस, पण आता काय आहे, सगळ्या जणी चालल्यात. आम्हाला पुण्यामधून आम्हाला ट्रेन आहे, तर मग आम्ही ट्रेनने जाणार आहे. तर चला आवरले आता, डोकं विचारायचं राहिले. चला तर मग आम्ही बसलेलो आहे आता बसमध्ये. बघा आपली सगळी ही. हाय हाय. इकडं बघा, इकडं मिराका पण आहे, इकडं सुरकाताई पण आहे, इकडं चिऊ पण आहे. आणि छायाताईनी तर काय मला सोडूनच दिलेलं आहे. कुठे गेलते मी कवाची बघत होते, कुठे आहे कुठे आहे. आणि इकडे छायाताईची मावशी आणि सगळ्या जणी बघा, आम्ही सगळ्या जणी चाललेलो आहे आता ट्रिपला. तर चला तुम्ही पण आमच्या संग. अजून मंगलवाहिनी राहिलेल्या आहे यायच्या. तर चला आम्ही निघालेलो आहे आता. आता आम्ही आलेलो आहे शिरूरमध्ये आणि आता आम्ही पुण्याला जाणार आहे. पुण्याला पुण्यावरून आम्हाला ट्रेन आहे. तर चला ट्रेनमध्ये बसल्यावर तुम्हाला दाखवतेच आहे. तर चला मग. तर बघा आम्ही आलेलो आहे पुण्याला आता. तर जेवायला बसलोय, सगळे बसलेले आहेत जेवायला. चित्रा जेवणात मग नाही तिले सांगितलं ना, पुन्हा स्टेशनला पोहोचले. <laughs> मंगलताई काय काय भाजी आणली तुम्ही?
खायला ये ना, आम्ही आणली शेंगदाण्याची चटणी, गवारची भाजी, कारल्याची भाजी,
अजून
जवसाची चटणी, आळूच्या वड्या.
अरे वा, भरपूर आणले मग. सांगू का तो काय काय आणलं ग? काय काय आणलं खायला? गवारीच्या शेंगा मला नाही आल्या इकडं. मग मग आणलं. ए इकडं बघा आता आंबे खायचं काम चाललंय. इकडं पण
आंबा नाही तो, बेल आहे, बेल बेल.
ओके, इकडं पण आंबे खात्यात.
आंबे खायचं काम चाललंय. तुमच्या मुंबईला आंबे नाही भेटत?
हापूस हापूस भेटतो आमच्या मुंबईत.
हापूस आहे काय?
भेटत आहे पण गावरान नाहीये.
गावरान नाही काय? गावरानची मज्जा अलगच आहे ना. तर बघा आम्ही आता बसलेलो आहे ट्रेन मध्ये सगळ्या जणी, सगळ्यांचे आहेत बघा इकडं मागं
ह्या वेळेस आरसा आरसा लय आपले येते. आरसा बघायला, मेकअप करायला. आरशाचं काय करायचं बाई, बाथरूम चांगलं पाहिजे.
तर सगळे येतं बघा इकडं. बघा सकाळ झाली. गुड मॉर्निंग करा सगळ्यांनी. Good morning. तर आता तर इकडं सगळ्यांचं आवरून फ्रेश होऊन नाश्ता करायला बसलेले आहे. सकाळचे वाजलेले आहेत आठ आणि आता आम्ही पण नाश्ता करून घेतो. तुम्ही पण या नाश्ता करायला. तर इकडं छायाताई, छायाताईची बहीण आणि रेशम आणि मंगलताई ह्या पण नाश्ता करीत आहेत. बघा इकडं आमचा राहिलेला आहे, वैसू गेलेली वॉशरूमला, त्याच्यामुळं ती आल्यावर मी करते नाश्ता. तुम्ही पण या नाश्ता करायला. चला.